नमस्कार, मी विशाल परदेशी. महालसीकरण या विशेष बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. हो, महालसीकरण मोहिमेला पुन्हा एकदा वेग देण्याचा प्रयत्न जो आहे तो सुरू झालेला आहे. आणि जर आजच्या दिवसाबद्दल बोलायचं झालं तर औरंगाबादपासून सुरुवात करूयात. औरंगाबादमध्ये आजपासून 45 वर्षांवरील व्यक्तींच्या लसीकरणाला सुरुवात झाली आहे. मात्र या ठिकाणी लसीकरणाला प्रतिसाद तितका पाहायला मिळत नाहीये. औरंगाबादमध्ये सध्या काय परिस्थिती आहे याबद्दल अधिक माहिती दिली आहे आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
आजपासून 45 वर्षावरील तरुणांना किंवा व्यक्तींना लस देण्याची सुरुवात झालेली आहे. मात्र एक दुर्दैवाची बाब अशी आहे की 45 वर्षावरील लोकांचा लसीकरणाला अत्यल्प प्रतिसाद या ठिकाणी भेटतोय. मात्र 60 वर्षावरील लोकांचा खूप मोठा प्रतिसाद आजही भेटतोय. आपण बघतोय की या ठिकाणी जे आहे लसीकरण केंद्रावर आहे मी बन्सीलाल नगरच्या 1-2 45 वर्षावरील लोक येत आहेत या ठिकाणी लस घ्यायला. मात्र त्यातही अनेक ज्येष्ठ नागरिकांची गर्दी आजही दिसते आहे. फार कमी प्रतिसाद या ठिकाणी भेटतोय. दोन तरुण आहेत या ठिकाणी, त्यांनी लस घेतलेली आहे. आता काय म्हणाल की म्हणजे आपल्यासारखे तरुणच कमी येतात लस घ्यायला, वयोवृद्ध लोक जास्त येतात.
बरोबर आहे. सरकारने एवढी सुविधा दिलेली आहे. आजपासून 45 वयापेक्षा जास्त जे आहेत त्यांचा टप्पा आजपासून चालू केला आहे सरकारने. पण म्हणावी तशी गर्दी आज काही आलेली नाही आहे, लोकही कमी दिसत आहेत. आम्हालाही असं वाटलं होतं की आपण तिथे गेल्यावर केंद्रावर बऱ्यापैकी गर्दी असेल, आपला 1-2 तास तरी कमीत कमी जाईल असं वाटलं होतं. पण अवघ्या 5 मिनिटात आमचा नंबर आला आणि आम्ही लसीकरण केलेलं आहे.
पण 5-6 मिनिटात काय म्हणाल, लस घ्यायला पाहिजे?
नाही, लस घ्यायलाच पाहिजे ना.
चांगलं वाटलं. गव्हर्नमेंटने ही जी फ्रीमध्ये सुविधा सगळ्यांना दिलेली आहे, त्यांनी जास्तीत जास्त युटिलाइज करायला पाहिजे लोकांनी त्याचा, है ना. त्याप्रमाणे इथं तेवढी गर्दी दिसत नाही आहे. लोकांनी प्रतिसाद देऊन लवकरात लवकर घ्यायला पाहिजे. आता वरचे वर ते वाढ, सेकंड वेव येते, थर्ड वेव येते, तर जेवढं आपण व्हॅक्सिन घेतो तेवढं आपण प्रोटेक्ट होतो त्याच्या.
व्यवस्थित जागरूकता खरं झालेली आहे. लोकांनी रिस्पॉन्स देणं गरजेचं आहे आता, कारण ही आता गरज आहे लोकांना रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी आणि ह्या लसीचा परिणाम चांगला होईल तर बाकीच्या गोष्टी नियंत्रणामध्ये सरकारला मदत करायला पाहिजे आता लोकांनी.
म्हणजे लस घेणं सुद्धा एक सरकारला मदतच आहे.
डेफिनेटली, कारण आपण सरकार निवडून देतो आणि सरकारला आपण मदत पण करणं गरजेचं असतं. त्यामुळे या गोष्टी गरजेच्या आहेत.
मॅडम तुम्ही घेणार आहात?
हो, लस घेणं आवश्यक आहे आणि लोकांनी कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या बातम्यांवर विश्वास न ठेवता स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. सो लस घेणं आवश्यक.
45, मला अधिकृत आकडा सांगितलं की 45 ते 50 लोकांनी या ठिकाणी लस घेतलेली आहे. निश्चितपणे 45 वर्षावरील लोकांना एक थोडासा आत्मविश्वास असावा की कोरोना झाला तरी आपल्याला काही होणार नाही. मात्र असं नाही, कोरोनाच्या चपेट्यात जो कोणी येईल त्याला निश्चित त्रास होईल, त्यासाठी सगळ्यांनी लस घेणं गरजेचं आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Aurangabad.